नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH rangoli and garden या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे स्वागत करते. आज आपण शतावरीविषयी माहिती पाहतोय, तरी पूर्ण वेळ व्हिडिओ पहा. ॲस्पॅगरस फर्न प्लांट आहे हा, त्याच्याविषयी माहिती आपण पाहतोय. हा अशा पद्धतीचा असतो. खूप सुंदर याची वाढ झालेली आहे आणि भरपूर उन्हामध्ये हा प्लांट वाढतो. याची आपल्याला फारशी केअर घ्यावी लागत नाही आणि कुंडीमध्ये लावू शकतो आपण. कुठल्याही प्लास्टिकच्या प्लॉटमध्ये, मातीच्या कुंडीमध्ये, सिमेंटच्या पॉटमध्ये पण हा लावू शकतो. ही शतावरी आहे आणि याचे दोन प्रकारच्या व्हरायट्या माझ्याकडे आहेत. ही आता इथे मी कुंडीमध्ये लावलेली आहे आणि याला अशी खालच्या बाजूने इथे कंदमुळं आलेली आहेत. तुम्ही बघू शकता इथे अशी मुळं येतात आणि याच्यापासून दुसरा प्लांट तयार होतो इथे. आणि हा आयुर्वेदिक प्लांट आहे. अशा प्रकारच्या ज्या मुळ्या याला येतात याच्यापासून आपण वेगवेगळी रोपं तयार करू शकतो. ही असंच काढायचं आणि दुसऱ्या पॉटमध्ये लावताना लावायचं आणि खूप छान हा प्लांट आहे. आपल्या अंगणाची नक्की शोभा वाढवतो. टेरेस गार्डनवरती पण आपण हा लावू शकतो. अगदी छोट्या छोट्या पॉटमध्ये मी इथे लावलेला आहे. उन्हाळ्यामध्ये शतावरी प्लांटची वाढ ही खूप छान होते. मे एप्रिलमध्ये याला भरगच्च अशी पानं आलेली आहेत नवीन आणि खूप सुंदर हा प्लांट झालेला आहे बहारदार. आणि इथे याच्या खालच्या बाजूनी ही अशी मुळं निघालेली आहेत आणि याच्यापासूनच आपण दुसरी प्लांट तयार करू शकतो. इथं मदर प्लांट निघालेली आहेत, याच्यापासून आपण नवीन प्लांट तयार करू शकतो. इथे अशी मुळं निघतात आणि ही मोठे कुंडी आहे त्याच्यामध्ये हा मी लावलेला आहे प्लांट. आणि अशा निघालेल्या मुळांपासून आपण चूर्ण पण करू शकतो. ही अशी याची कंदमुळासारखी मुळं असतात आणि याच्यापासून नवीन रोपटा आपण तयार करू शकतो. आणि सगळ्या बाजूनी याला ही अशी आलेली आहेत. जेव्हा प्लांट आपला जुना होतो त्यावेळी याला अशी मुळं यायला सुरुवात होते. खूप छान हा प्लांट आहे शतावरीचा आणि दोन्ही शतावरीला ही अशाच प्रकारची मुळं येतात आणि याच्यापासूनच आपण नवीन प्लांट तयार करू शकतो. मी इथे प्लास्टिकच्या कॅनमध्ये इथे लावलेली आहे ही शतावरी. कुठल्याही पॉटमध्ये आपण ही लावू शकतो आणि याच्यामध्ये पण याची खूप छान वाढ झालेली आहे.
अस्पॅगरससाठी माती आपल्याला वाळू मिश्रित माती वापरायची असते आणि भरपूर सनलाईट या झाडाला लागते आणि खूप सुंदर हा असाच वाढतो. याची आपण जर वेळोवेळी कटिंग करत राहिलो तर हा छान झुपकेदार असा हा वाढतो आणि खूप सुंदर दिसतो पण. आणि हँगिंगमध्ये पण आपण याला लावू शकतो. आणि मेडिसिनल प्लांट आहे, याच्यापासून अनेक औषधी वनस्पती आहे, ही अनेक औषधं बनवली जातात. आयुर्वेदामध्ये या शतावरीला भरपूर महत्त्व आहे, तेव्हा ही आपण आपल्या अंगणामध्ये लावली पाहिजे. आणि इथे तुम्ही बघू शकता, अगदी छोट्या छोट्या पॉटमध्ये मी हिला लावलेली आहे. खूप सुंदर ची वाढ झालेली आहे. जास्त पाण्याची गरज याला नसते. जेव्हा माती कोरडी पडेल कुंडीमधली तेव्हाच आपण याला पाणी द्यायला पाहिजे. जास्त पाणी दिलं की झाडाची वाढ खुंटते. आता शतावरीमध्ये ही दुसरी व्हरायटी आहे, ही वेलवर्गीय शतावरी आहे. याला पण असेच कंद येतात खालून आणि ही पण अशी याला भरपूर सनलाईटची गरज आहे. भरपूर सूर्यप्रकाशामध्येच आपल्याला ही शतावरी वाढवायची असते आणि ही वेलासारखी वाढते आणि याला काटे असतात आणि ही पण खूप सुंदर दिसते. आणि फार केअर आपल्याला या पण शतावरीची घ्यायची गरज नाही आहे. आणि इथे मी याला छोट्याशा पॉटमध्येच लावलेली आहे. याला बी येते, ते बी पडलं की याची छोटी छोटी रोपं येतात आणि त्याच्यापासून आपण प्लांट तयार करू शकतो. इथे मी पॉटमध्ये लावलेली आहे आणि इथे याला भरपूर सूर्यप्रकाश मिळते आणि ही पण औषधीय वनस्पती आहे. याच्यासाठी पण मी वाळू मिश्रित माती इथे वापरलेली आहे आणि याची पण कटिंग जर वेळोवेळी करत राहिलो तर आणखी वरती वरती ही वेल छान वाढत जाते. मी इथे काडी ठेवलेली आहे आणि त्याला गुंडाळलेली आहे आणि वरती जात आहे. खूप सुंदर हा प्लांट आहे, नक्की लावा. आणि हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.